नमस्कार मित्रांनो, शिवसेना फुटीवेळी शिवसैनिक शांत राहण्याचं कारण आलं समोर, अनिल परब यांनी स्पष्ट सांगितलं. काय आहे शिवसेनेची नवी बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेनेतील बंड अद्याप राज्यातील जनता विसरलेली नाहीत. बंडामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. तर राज्याची धुरा पक्ष फोडणाऱ्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून भाजपाशी युती करत घेतली होती. यावेळी राज्यात मोठा राडा किंवा आंदोलन होईल अशी स्थिती निर्माण झाली होती, पण तसे काही झालं नाही. यावरूनच आता दोन्ही शिवसेनेत कारगिल तुरा रंगला असून भाजपाचे नेते खासदार नारायण राणे यांनी यांनी यावरून ठाकरे गटाला डिचकावलं आहे. तर या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी स्पष्टीकरण देताना नवा दावा केलाय, ज्यामुळे आता या वादात तेल पडले असून दोन्ही शिवसेना आमने सामने येण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मंत्री होते, तर शिवसेनेचे महत्त्वाचे नेते यांच्याकडे पाहिलं जात होतं. तर मुख्यमंत्री म्हणून ते रेसमध्ये बी होते, पण त्यांना शरद पवार आणि काँग्रेसच्या काही नेत्यांनी विरोध केला होता. त्यामुळे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. हाच मुद्दा शिवसेनेत काळजीचा मुद्दा ठरला आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत उभी फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी आपली राजकीय चूल वेगळी मांडली. त्यांनी शिवसेनेतील आमदार खासदार आपल्या सोबत घेत पक्ष आणि चिन्हही घेतलं. यामुळे राज्यात शिवसेना मोठं आंदोलन उभारलं किंवा राडा करेल अशी शक्यता निर्माण झाली होती, पण तसं काही झालं नाही. यावरून आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. याच मुद्द्यावरून आता एक खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी मोठा खुलासा करताना दावा केलाय. शिंदेच्या बंडावेळी उद्धव ठाकरेंच्या आदेशाने आम्ही शांत होतो, अन्यथा भुजबळ राणेवेळी जसे राडे झाले तसे झाले असते असं म्हटलं आहे. पण आता त्यांच्या या दाव्यामुळे नवा वाद सुरू झाला असून नारायण राणेंनी तो खेचून काढत टीका केली आहे. परब यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीत छगन भुजबळ आणि नारायण राणेंनी बंड केला होता. त्यावेळी शिवसैनिक आणि बंडावेळी बंडखोर नेत्यांमध्ये संघर्ष झाला होता, पण तो एकनाथ शिंदेच्या बंडावेळी झाला नाही. त्याला कारणही उद्धव ठाकरे होतं. त्यांच्या आदेशामुळे संतापलेले शिवसैनिक शांत होते. मनानं साथ सोडलेले शिवसैनिक आणि काही नेते आता उद्धव ठाकरेंनाच नको होते, त्यामुळे त्यांनी शांत राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. आमच्यासाठी हा आदेश होता म्हणून आम्ही शांत होतो असं परब यांनी सांगितलं. परबच्या या दाव्यावर नारायण राणे यांनी पलटवार करताना शिवसैनिकांचा आक्रमक स्वभाव राहिलेला नाहीत. अनिल परबचा तर तो कधी स्वभाव होता. त्याने आतापर्यंत कुणाच्या कानशिळा तरी लावली का असा सवाल करत परबचा दावा खोडून काढला आहे. अनिल परब हा राडे करणारा नाही, तो करूच शकत नाहीत, पण अनिल परब आता खोटे बोलत असल्याचा आरोप देखील नारायण राणे यांनी केला आहे. दरम्यान एकनाथ शिंदे हे खमके आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला नाही असा दावा शिंदे समर्थकांकडून वेळोवेळी केला जातो. पण आता परबच्या या खुलाशानंतर दोन्ही शिवसेनेतील वादाला नव्याने तोंड फुटले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.